हॅलो, मी रोहिणी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय झालं, आपल्याकडे मी सांगितलं होतं की मी माझ्या थोड्या कविता पण तुम्हाला शेअर करेन तुमच्याशी. शॉर्ट्समध्ये येतात कधी चारोळ्या, कधी छोट्या छोट्या कविता. मला असं वाटलं की काही 5-6 कवितांचा बंच मी आज ह्या एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे. एकदा काय झालं, नवरा एकदा काश्मीरच्या टूरला गेला होता आणि तिथे ना ट्युलिप फुलांचं गार्डन आहे, तर त्या गार्डनचे फोटो त्याने पाठवले होते आणि मला त्याच वेळेस एक कविता सुचली होती. तुमच्यासमोर ते मी आज सांगते, सादर करते. कविता अशी आहे. ट्युलिप फुलांच्या ओळींमध्ये जन्म मरणातलं अंतर विसरले आज. ट्युलिप फुलांच्या ओळीमध्ये जन्म मरणातलं अंतर विसरले आज. चिनार झाडाखाली उभा पाहून तुला शांत मन माझे पुन्हा हरवले आज. नितळ पाण्याच्या वर तुझा शिकारा डोलतोय छान. नितळ पाण्याच्या वर तुझा शिकारा डोलतोय छान. मन ते हरवलंच होतं, पण हृदयही कामातून गेलंय आज. पुन्हा ठार वेडी झाले, प्रीतीत न्हावून गेले मी आज. पुन्हा ठार वेडी झाले, प्रीतीत न्हावून गेले मी आज. लवकर परतून ये त्या जन्नते काश्मीरमधून. लवकर परतून ये त्या जन्मते काश्मीरमधून, जन्नत ए काश्मीरमधून. इथेच रोहिणी थांबते आज. धन्यवाद. त्यातलीच एक पुढची कविता आहे. मी नाही बोलत उमगलं की तुला, उमगलं का तुला? मी नाही बोलत उमगलं का तुला? माझ्यासारखं एकटं उदास वाटतंय का तुला? नको तो चंद्र सूर्य, नको ते तारे. रात्री डोळा पाणी आणि दिवसा स्वप्न पडतात का तुला? नाही ती घट्ट मिठी, नाही गोड शब्द. राग रुसवा ठीक आहे रे, पण त्यातला गोडवा समजतोय का तुला? प्रीतीतलं हे रुसणं मुळूमुळं असतं. प्रीतीतलं हे रुसणं मुळूमुळं असतं. मी जोरात खेचलं तर तू सैल ठेवायचं असतं. रात्री डोळा पाणी आणि दिवसा स्वप्न पडतात का तुला? मी नाही बोलत उमगलं का तुला? धन्यवाद.
बघा, कधी कधी त्याच्यासोबत भांडण झालं ना का मला खूप लिहावंसं वाटतं. कधी मला मग स्टोरीज तयार होतात, कधी कविता तयार होतात. या सगळ्या त्या फिलिंग्स असतात. त्या दिवशी असंच आमचं थोडंसं भांडण झालं. मग काय, त्याला म्हटलं, आता ते प्रेम नाही, आता ते प्रेम नाही, नाही तो नात्यातला गोडवा. आता ते प्रेम नाही, नाही नात्यातला गोडवा. तुझं माझं करण्यापेक्षा मनातल्या ऋणानुबंधांना सोडवा. धन्यवाद. पुढची कविता सांगते. सहवास हवा होता मला विरंगुळ्यात संवादासाठी, पण तुझ्या एका वाक्यानं स्वर्गच खाली आणून दिलास. सहवास हवा होता मला विरंगुळ्यात संवादासाठी, पण तुझ्या एका वाक्यानं स्वर्गच खाली आणून दिलास. नको नको म्हणता शेवटी आपलंसं केलंस मला. नको नको म्हणता शेवटी आपलंसं केलंस मला. विश्वास टाक माझ्यावर, क्षणोक्षणी सांगितलंस मला. आता तुझी सवय झाली, आता तुझी सवय झाली, तुझ्याविना एक युगासारखा झालाय. मग चुकलं कोण आणि परक्यात का लोटलंस मला? त्रास देऊ नको एवढीच अपेक्षा होती, पण शेवटी. धन्यवाद. तुम्हाला माहिती आहे का, मी कॉलेजमध्ये जेव्हा गेले ना तेव्हा पहिल्यांदाच मी कविता करायला शिकले आणि मला वाटतं सप्टेंबर 2002मध्ये मी पहिली कविता लिहिली होती. ती आज मी तुमच्यासमोर सादर करते. थोडीशी स्वतःची मनधरणी केली, हातात पहिल्यांदाच लेखणी घेतली. काय करावं हेच समजेना, काय लिहावं हेच उमजेना. मनात भीतीची लहर होती, नजर मात्र शब्दांवर होती. तुटक तुटक शब्द लिहित गेली, तुटक तुटक शब्द लिहित गेली, पाहते तर माझी कविता पूर्ण झाली. धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी लाजाळूचं झाड कधी पाहिलंय का? ते कसं हात लावलं त्याच्या पानांना, ती पानं कशी मिटून घेतात नाही का? लाजाळू जसे हात लावता मिटते, जीवनही तसेच संपुष्टात येते. हात लावणाऱ्यावर ते न मिटवण्याचे असते, तसे जीवन जगण्यावर ते आधारलेले असते. आपण स्वतःच ठरवावे लाजाळू मिटवावे की फुलवावे आणि जीवन जगावे की संपवावे, यावरच आयुष्याचे रोप बहरते. धन्यवाद. एकदा हरवून बघ स्वतःला या प्रेमात, एकदा हरवून बघ स्वतःला या प्रेमात आणि जिंकून घे स्वतःला या प्रेमात. जिंकणं आणि हरणं नवीन बरंच काही शिकवतं, डोळ्यांच्या इशाऱ्याची खुणा समजावतं. एकदा हरवून बघ स्वतःला या प्रेमात. धन्यवाद.
बोलताना तुझ्याशी शब्द माझे हरवतात. बोलताना तुझ्याशी शब्द माझे हरवतात. डोळ्यांच्या कोनाड्यात तुझ्या जाऊन लपून बसतात. मीही मग विरून जाते आणि तुझ्या डोळ्यात हरवते. असंच लपवून ठेव मला, नेहमीच तुला सांगते. धन्यवाद. बघा, एक एक क्षण माझा एका युगासारखा भासतो. प्रत्येक निमिषात माझ्या तोच समोर उभा दिसतो. हर एक युग मी त्याच्यासोबत जगते. मी प्रत्येक क्षणी तीच असते. त्याचं वागणं कधी कधी बदलते. वामस्पर्श शब्द त्याचे कधी कधी भासतात. वामस्पर्श शब्द त्याचे कधी कधी भासतात. मिलनमय झाले त्याला मी, त्याचे चित्र मात्र दुरावतात. तुम्हाला हे जर आवडलं असेल तर चॅनेलला लाईक, शेअर करा आणि सोबत सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला मी अजून अजून कथा, अजून काही व्हिडिओ असतील कवितेचे व इतर काही सकारात्मक गोष्टी असतील, त्यांचे व्हिडिओ असतील, ते तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.